पुणे माणगाव मार्गावर ताम्हिणी घाटात मोठा अपघात घडला असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ताम्हिणी घाटातील अवघड वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्याने थार गाडी 400 ते 500 फूट दरीत कोसळली असल्याचे समजते. अपघातात चार जणांचा मृत्यू झाला असून आणखी प्रवाशांचा ड्रोनच्या माध्यमातून शोध सुरू आहे. माणगाव पोलीस व बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले आहेत. 4 दिवसापूर्वी थार गाडीने पुण्यावरून कोकणाकडे फिरायला निघालेले सहा मित्र मिसिंग असल्याने ताम्हिणी घाटात घडलेल्या अपघातात सहा मिसिंग व्यक्तींचा समावेश असू शकतो का, ते पोलीस तपासात स्पष्ट होईल.
अपघात कसा झाला हा आता सध्या तर आम्हाला सांगता येणार नाही आहे, परंतु कदाचित चालकाचं नियंत्रण या ठिकाणी सुटलं आणि गाडी खाली केली असं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तर सध्या आता ज्या ड्रोनच्या सहाय्याने आपण रेस्क्यू टीमच्या मदतीने जे इथं सर्च ऑपरेशन करतो आहोत, त्यामधनं खाली एक 400 ते 500 फूट खाली दरीमध्ये ही गाडी पडल्याचं दिसून येत आहे. त्यातनं आता चार जे आहेत डेड बॉडीज आपल्याला त्याच्यात दिसून येत आहेत. सध्या रेस्क्यू टीम त्यांना वर घेऊन यायचं काम आणि शोधण्याचं काम करत आहे.